नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्य शासनाच्या माध्यमातून एक जबरदस्त योजना महिलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे, ती पण ऑनलाईन अर्ज मागवून. योजनेचे नाव आहे शिलाई मशीन योजना. या योजनेसाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करताना कोणत्या महत्त्वाच्या बाबीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे, तसेच ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका आणि व्हिडिओच्या शेवटी मी या योजनेसंदर्भात महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला देणार आहे, जेणेकरून ही योजना तुम्हाला कशी मिळेल. चला तर मग सुरुवातीला कागदपत्र कोणते लागतात बघूया. जात प्रमाणपत्र लागू असेल तर, बँक पासबुक फोटो, अर्जदार फोटो, राशन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड, रहिवाशी प्रमाणपत्र. शिलाई मशीनसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा सविस्तर माहिती बघूया. मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला satara scheme dot com ही अधिकृत वेबसाईट गुगल ब्राउझरमध्ये ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होणार आहे, ते आपण आपल्या स्क्रीनवर या ठिकाणी बघत आहे. यामध्ये पहिला ऑप्शन दिलेला आहे जिल्हा परिषद स्वनिधीतील विविध योजनेसाठी अर्ज करण्याचे पोर्टल. यावरती आपल्याला आता क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन एक पेज या ठिकाणी ओपन होणार आहे, तो आपल्या स्क्रीनवर या ठिकाणी दिसत आहे. सातारा जिल्हा परिषद जिल्हा परिषद स्वनिधीतील विविध योजनेसाठी अर्ज करण्याचे पोर्टल. मित्रांनो, यामध्ये वेळ वाया न घालवता आपण आता डायरेक्ट माहितीला या ठिकाणी सुरुवात करणार आहे. यामध्ये आपल्याला एक ऑप्शन दिसत आहे, नवीन लाभार्थी नोंदणीसाठी येथे क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपली वैयक्तिक माहिती नवीन लाभार्थी नोंदणीसाठी या ठिकाणी अर्ज ओपन होणार आहे. यामध्ये अर्जदाराचे नाव संपूर्ण आपल्याला व्यवस्थित टाकायचे आहे. त्यानंतर संपर्क क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. ऑनलाईन अर्ज करताना जो मोबाईल तुमच्याजवळ असणार आहे तो मोबाईल क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. सेंड ओ टी पी ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथं आपल्याला टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी करायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्याला प्रणालीमध्ये लॉग इन करण्यासाठी या ठिकाणी एक पासवर्ड सेट करायचा आहे आणि मोबाईल क्रमांक पण आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित टाकायचा आहे. पासवर्ड आणि मोबाईल क्रमांक आपल्याला भविष्यात या ठिकाणी येऊन अर्ज करायचा आहे. तसेच वेळोवेळी अर्जाचा स्टेटस चेक करण्यासाठी आपल्याला पासवर्ड या ठिकाणी महत्त्वाचा आहे. तुम्ही जो पासवर्ड टाकणार आहे तो व्यवस्थित टाकायचा आहे आणि लक्षात राहील असा टाकायचा आहे.
सर्व माहिती टाकल्यानंतर मित्रांनो, पुढे आहे पत्ता. आपल्याला या ठिकाणी आपला तालुका व्यवस्थित निवडायचा आहे. गावाचे नाव या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपला जो पिनकोड आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. खाली आहे, तुमचा जर ईमेल असेल तर तुम्हाला या ठिकाणी ईमेल I D टाकून घ्यायची असेल, नसेल तर काही गरज नाही. त्यानंतर खाली आहे इतर माहिती. यामध्ये आपण बघू शकतो अर्जदाराची जन्मतारीख आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. अर्जदाराचा प्रवर्ग म्हणजे कॅटेगरी या ठिकाणी दिलेली आहे, ती तुम्ही ज्या कॅटेगरीचे असाल ती या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी येऊन ती निवडून व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली आहे कास्ट, जात प्रवर्ग या ठिकाणी दिलेला आहे. तुमची कास्ट कोणती आहे ती या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. खाली आहे जेंडर, तुम्ही स्त्री आहेत का पुरुष या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आहे आधार कार्ड क्रमांक, आपला जो आधार कार्ड क्रमांक आहे तो या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. नंतर आहे राशन कार्ड क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. अर्जदार दारिद्र्यरेषेखालील आहे का, आहे असेल तर आहे करायचं, नाही असेल तर नाही करायचं. त्यानंतर खाली आहे तुम्ही जर दारिद्र्यरेषेखालील जर असाल तर दारिद्र्यरेषे यादीतील क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली आहे दिव्यांग प्रकार जर असेल तर तो या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. नंतर आहे खाली बँकेची माहिती. मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकतो बँकेचा I F C code आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बँकेचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. बँकेचे शाखा कोणत्या ठिकाणी आहे ती या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली आहे मित्रांनो बँकेचा आधार लिंक खाते क्रमांक तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. पुढे आपल्याला आवश्यक कागदपत्र अपलोड करायचे आहे. कागदपत्र अपलोड करायची जी साईज आहे ती दोन एम बी पेक्षा जास्त नसावी असे या ठिकाणी दिलेलं आहे. अर्जदाराचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. बँक पासबुक आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. राशन कार्ड आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. हे सर्व कागदपत्र अपलोड झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन दिसत आहे. एक आहे सेव्ह आणि दुसरा आहे रिसेट करा. आपल्याला सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला एक एस एम एस दिसत आहे. मोबाईल क्रमांक व्हेरीफाय केल्यानंतर माहिती सेव्ह होईल. चला तर मग सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करूया.
आपली आता जी माहिती टाकलेली आहे ती यशस्वीरित्या जतन केलेली आहे असा एस एम एस आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसत आहे. सर्व माहिती जतन केल्यानंतर परत एकदा आपल्याला जिल्हा परिषद सातारा वेबसाईटच्या होम पेजवरती यायचं आहे. यामध्ये लाभार्थी लॉग इन हा एक पर्याय आपल्याला दिसत आहे. यामध्ये तुम्ही जो मोबाईल क्रमांक टाकलेला होता तो मोबाईल क्रमांक इथे व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही जो पासवर्ड सेट केला होता तो पासवर्ड टाकून लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जिल्हा परिषद सातारा अंतर्गत सध्या स्थितीमध्ये ऑनलाईन पद्धतीनं ज्या योजना सुरू आहेत आणि भविष्यात योजना सुरू होणार आहेत अशा सर्व योजनेची यादी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. यामध्ये ग्रामीण भागातील महिलांना शिलाई मशीन वाटप योजना या योजनेवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. जसे तुम्ही या योजनेवरती क्लिक करणार आहे तसा आपला अर्ज या ठिकाणी सबमिट होणार आहे. मित्रांनो, सुरक्षेच्या कारणाने मी अर्ज या ठिकाणी ब्लर केलेला आहे. त्यानंतर खाली तुम्ही बघू शकता अर्ज रिसेंड करा, अर्ज पाठवा आणि प्रिंट व्ह्यू. प्रिंट व्ह्यू या ऑप्शनवरती जर तुम्ही क्लिक केलं तर आता जो अर्ज सबमिट झालेला आहे त्याची पी डी एफ आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे किंवा दिसणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण सविस्तर शिलाई मशीन योजनासाठी अर्ज कसा करायचा याची माहिती बघितलेली आहे. माहिती जर उपयुक्त वाटली तर लाईक करा, इतर गरजू लोकांना शेअर करा. असेच महत्त्वपूर्ण नवीन योजनेसंदर्भातील व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. थांबतो, पुन्हा एकदा भेटूया अशाच महत्त्वाच्या तुमच्या उपयोगाच्या योजनेसंदर्भातील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.